एकदा पांडवांचं युद्ध चालू असताना कर्णाच्या रथावर एक सर्प आला. महाराज, लोक किती पुरुषार्थी आहेत. यांचं नुसतं सकाळी स्नान करताना अकरा वेळेस नाव घेतलं तरी पंढरपूरच्या दहा पाच वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होते. इतके पुरुषार्थी लोक आहेत, इतके पुरुषार्थी. पण आपल्यालाही पुरुषार्थी सापडत नाहीत, आपल्याला भंगिरीच सापडत आहेत. त्याच्यामुळे हाय ते पुण्य आपलं मातीत जातं. महाभारतातल्या चोवीस लोकांचं नाव कधीच घ्यायचं नाही. शुकाचार्य श्रीमद भागवत सांगत असताना चोवीस लोक भाग ते त्यांना बऱ्यापैकी टाळायचे. धृतराष्ट्र सुतेषु दुर्योधन म्हणतच नव्हते, म्हणतच नव्हते. धुर्य धृतराष्ट्राम सुतेषु, धृतराष्ट्राचा ज्येष्ठ मुलगा इतकं म्हणायचं. दुर्योधन तोंडातून पडायचं. धर्मानं कधीच दुर्योधन नाही, सुयोधन शब्द वापरला. पापात्वा निर्भय विलग्ना हयम यत सलग्न पापा भयस्थिता, नकोय पाप म्हणून सुयोधन, दुर्योधन नाही. हे शकुन्या, दुर्योधन्या, दुःशासन्या, जयद्रथ्या हे भंगिरी लोक होते. यांची नावं जास्त जास्त भागवतकारांनी सांगायची नाही. सुख सांगतात राजा परीक्षिती, काय जयद्रथ होता, कशाला दळायला त्याला? दुसरं दळणं तू ते कशाला दळी तू? किती पुरुषार्थ करणं. कर्णाच्या रथावर एक सर्प आला. सापाचं नाव सांगता येईल? तुम्ही किती भागवत ऐकलेत आतापर्यंत? कर्णाच्या रथावर युद्ध करता करता आलेल्या सर्पाचं नाव सांगता येईल का? कुंटल कुंटल कापसाच्या वाती वळल्यात तुम्ही भागवतात. त्या सर्पाचं नाव आहे अश्वसेन नावाचा सर्प. हा अश्वसेन नावाचा सर्प वरी चढला. सारिणी आणि संगिनी नावाच्या दोन बहिणी होत्या. यायचा काय दोष आहे भिडे महाराज, आमच्यात लोकायला पाठ नाही. कारण काय झालंय, आमचं भागवत पाहून वाचवा सांगायचं असतंय. यदि सुख सांगतात राजा परीक्षिते, अजामिळ नावाचे ब्राह्मण होते बरं का, काय पोहे घेऊन गेले बरं का, आणि काय ते पोहे चविष्ट होते बरं का, आणि त्या चवीला देव भुलला बरं का, आणि गाव सोन्याचा द्याला त्याला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या रे. एकीला बी पोहे करता येत नव्हते काय? हा, पोह्यासाठी नाही, तो एक सद्गुण वेगळा आहे. सुख सांगतात राजा परीक्षिते, काय ते बघा सुदामदेव ब्राह्मण होते बरं का. लागली फॅन चालू झाला आणि वहीचं पान पलटीलं, अजामिळ नावाचा ब्राह्मण होता बरं का. लगेच भागवत जालना सोडून संभाजीनगरला, मधात रेल्वे थांबलीच नाही जालन्याला, डायरेक्ट संभाजीनगर. असं नसतं रे सुमळ्या. सारिणी आणि संगिनी नावाच्या दोन सर्पिणी महाराज काही देवाला सुद्धा लाजवतील इतकी पुरुषार्थी लोक होऊन गेली, देवाला सुद्धा.
सारिणीचा पुत्र अश्वसेन, सारिणी नावाच्या सर्पिणीचा पुत्र अश्वसेन. इतकाच लक्षात घ्या, संगिनीचं पुन्हा पाहू कधीतरी. सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. इथं कोणी भागवत सांगत असेल त्यानं हे भागवतात पाच नाही बरं का, पुन्हा माया नाव अंधगड फोडतात. इति श्रीमद भागवते पुराणे नैवम गिरगावकर कथितम को भवा हा हा, नुसता हा हाच होऊन जाईल, दुसरीकडे पहा काहीतरी, त्यासाठी वेगळी पुराण आहेत, पण प्रसंग भागवतातला आहे. सारिणीचा पुत्र अश्वसेन नावाचा सर्प कर्णाच्या रथावर चढलाय. युद्ध अर्जुनाचं आणि कर्णाचं चालू आहे. मग अर्जुनाच्या रथावर का गेलं नाही? कारण अर्जुनाच्या रथावर अग्नीचं अस्त्र होतं आणि अग्नीच्या ठिकाणी सर्प टिकत नाही. कर्णाकडे गेला आणि कर्णाच्या कानात आवाज दिला, राजा तुला जर इंद्रप्रस्थाचं आणि हस्तिनापूरचं राज्य पाहिजे असेल तर मला मदत कर, मला अर्जुनाच्या रथावर जाता येत नाही. आप्पा इमानदारी किती होती पान, त्याला राजे म्हणतात. मला अर्जुनाच्या रथावर जाता येत नाही, पण अर्जुनाला मारण्याची ताकद माझ्यात आहे, तुझ्यात नाही. काय करावं लागेल? तुझ्या बाणावर मला बसू दे आणि तुझ्या वेगानं बाण मारल्याच्या नंतर मी त्या बाणाच्या सोबत अर्जु अर्जुनाच्या अंगावर जाईन आणि अर्जुनाला चावन. दोघांचे शत्रू एकच आहेत. अश्वसेन सर्पाचा शत्रू अर्जुन आहे आणि कर्ण महाराज तुम्ही कौरवाच्या पक्षात असल्यामुळं तुमचा एक शत्रू अर्जुन आहे. जय प्राप्त होईल, चंद्र सूर्य तोपर्यंत नाव राहील. अर्जुनान काय सांगावं, कर्णान काय सांगावं? कुटील, नालायक, हरामखोर, अरे सुराच बाहुत्व, सुराच वर्षत्व त्याच्या बाहूत असते, तुझ्यासारख्या किरडाला हातात घेऊन युद्ध नाही करणार, चल उतर खाली. श्रुतीने विचारलं अश्वसेन सर्पाला, कर्ण हा लढतोय विरोधात म्हणून शत्रू आहे, तुझा शत्रू का? सारिणी नावाची सर्पीन, हवन चालू होतं, ती साविरी नावाची सर्पीन तिथला प्रसाद ग्रहण करण्याकरता आली आणि चुकून अर्जुनानं तारुण्याच्या वयात एक चूक केली. अर्जुनानं बाणाच्या टोकावर ती सर्पीन उचलली आणि फेकल्याबरोबर ती सर्पीन हवनात पडली, पण तिच्या पोटातून जो पुत्र पडला तो अश्वसेन नावाचा सर्प आहे. त्यानं कर्णाला सांगितलं, श्रुतीला सांगितलं, श्रुती माते माझी माय जळताना मी पाहिली, यानं जाळली माझी माय, माझी माय यानं जाळली, माझ्या देखता जाळली, मी डोळ्यानं पाहिलं माझी माय जळताना, ह्या अर्जुनानं जाळली, याचा बदला घेण्यासाठी मला याला मारायचंय. पण इंद्रे देला विजयी रथ, हा अग्नी सहस्र बाण देत, या सगळ्या गोष्टी.
एवढा मोठा पुरुषार्थ कर्णाचा, पण सापाला मदत नाही केली. कालांतरानं ज्या वेळेला कर्ण स्वर्गात जातो त्यावेळेला या अश्वसेन नावाच्या सर्पाने वरी गेल्यावर प्रश्न केला, कर्णा तुला विजय नको होता? ऐक म्हणे, विजय नको नव्हता असा विषय नाही, पण चुकीच्या मार्गानं कमवलेला विजय चंद्र सूर्य तोपर्यंत माझं नाव भ्रष्ट केलं असतं. मुद्दा ऐका, शंकराचा मुद्दा ऐका. कारण हे अश्वसेन, तुला बाणावर बसून तू अर्जुनाला चावा घेतल्यावर काही डोळ्याचं पापन लवतं, इतक्या अवकाशात अर्जुन जळून राख झाला असता तुझ्या विषानं. पण एक लक्षात बी ठेव, त्याच अर्जुनाच्या रथावर शंकर सुद्धा बसलेले होते. ध्वजस्तंभावरी वानरू ते मूर्तिमंत शंकरू. मारुतीराय म्हणजे अकरावे रुद्र आहेत. आणि लक्षात ठेव अश्वसेन, तू एक शंकराचा उपासक आहेस. शंकरानं तुला मदत केली असती, मी तुला बाणाव सोडलं असतं, पण त्याच शिवजीनं अर्जुनाला वाचवण्याची सुद्धा मदत केली असती. कारण अर्जुन भजने आहे, अर्जुन वारकरी आहे, हो अर्जुन परमार्थिक आहे. अर्जुन झोपी गेल्यावर ज्याच्या अंगावरचे रोम कृष्ण कृष्ण म्हणतात, एवढा मोठा पुरुषार्थी अर्जुन, तुझ्यासारख्या सर्पाचं साह्य घेऊन मी त्याला मारावं हे मला उचित नाही. म्हणून राजे हो, अर्जुनापेक्षा कोटीपटीनं जर श्रेष्ठ कोण ठरला असेल तर तो कर्ण ठरलाय. भारतीय युद्धामध्ये तीनच शूर होते, एक द्रोणाचार्य, एक कर्ण आणि एक भीष्माचार्य. एकशे तेरा बाण भीष्माचार्याच्या अंगात घुसतात. त्यावेळेला शेवटचं दर्शन घेण्यासाठी ज्यावेळेला कर्ण येतो, कर्णाला शेवटपर्यंत भीष्माचार्यानं सुतपुत्र म्हणून हिनवलं. आणि आज पायाला स्पर्श झाल्याबरोबर विचारलं, कोण? राजकारणातल्या दोन नंबरच्या डॉननं सांगितलं, विदुर काकाने, पितामह आपल्या दर्शनाकरता कर्ण आलाय. मान वरे केली, डोळ्याने पाहिलं, डोळ्यातून टपटप पाणी पडलं आणि कर्णाला सांगितलं, कर्णा, हे कर्णा, तीनच शूर, तीनच शूर. ऐका, द्रोणाचार्यांचं सुद्धा नाव नाही घेतलं. द्वारकाधीश कृष्ण परमात्मा, चुकून शब्द पडला, वापस घेतो माझा मी, कारण भानगड कॅमेऱ्यामुळे होती. हे दुसरीकडे ऐकत आहे तुम्ही, मी सांगताल ते पर्वकाळ मानता, पण मलाही माझ्यापेक्षा अभ्यास करणारा कोणी बाप भेटन ना. त्यावेळेला ते म्हणेन गिरगावकर चुकलाय, असं नकोय नकोय. एक नंबरचा शूर कोण असेल तर पंढरपुरातला मालक होता.
पितामह भीष्माचार्य. आणि भीष्माचार्यानं सांगितलं, आमच्या दोघांच्या तराजूत बसणार फक्त तूच आहेस, फक्त तूच आहेस. त्यावेळेला अर्जुनाच्या लक्षात आलं, आपलं कुठं फुटकं गाडगं. महाराज अर्जुनालाही मान खाली घालायला लावावा एवढा पुरुषार्थ करण्याचा, पण सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे. काय मोठी व्याप्ती होती महाराज या लोकांची. आणि असा ज्याचा निष्ठावंत भाव आहे, बिनचूक ज्याचा कारभार आहे, कायवानु आता न पुरे काय
काय वानू आता
वानु आता न पुरे
मस्तका चरणी ठेवीत, मस्तका चरणी ठेवीत.
टाळ टाळ टाळ.
काय